इथे पवायला इतका आनंद येत आहे की माझे शब्दच नाही तिथे आता बोलायला. अशा प्रकारे नंबर बाबा, विषय हार्ड, विषय हार्ड आहे. पाणी असं आहे एकदम एवढं नितळ पाणी, स्वच्छ पाणी मी आजपर्यंत कुठं पाहिलं नव्हतं. तुम्हाला पण अनुभव घ्यायचा असेल तर एक दिवस 100% चांदोली या ठिकाणी तुम्ही या. नमस्कार मंडळी, आज घेऊन येत आहे म्हणजे आज आम्ही जात आहे एका नव्या ठिकाणी नवीन जागा एक्सप्लोअर करण्यासाठी. आज आम्ही जात आहे चांदोली धरण येथे. तर बघू शकता तुम्ही आज माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये मी काय काय कुठे कुठे जाणार आहे, काय काय एक्सप्लोअर करणार आहे आज. तर आम्ही आता गाडीतून असे चौघजण जात आहोत आणि आमची दुसरी सहकारी मित्र आहेत टू व्हीलरवरून, ती एक 7-8 जण आहेत. असे आम्ही मिळून सर्वजण 8-10 जण, 10-10 15 जण जात आहे चांदोली धरण या ठिकाणी. पठारजवळ थांबलेलो आहे आम्ही ते गाडीची टाकी भरण्यासाठी. पेट्रोल टाकून गाडीमध्ये आता निघलेली आहे आमची गाडी. नॉनस्टॉप जाणार आम्ही डायरेक्ट चांदोली धरण या ठिकाणी. आलो आहे मी ती मांगली गावात नाश्ता करायला. आम्ही थांबणार आहे, तिथं आता असतील वगैरे गँग आमची. काय करता नाश्ता तुम्ही?
वडापाव एक प्लेट खाल्ल्या, एक प्लेट भजी खाल्ल्या.
युट्यूबर.
तुम्ही काय खाल्ले? मस्त असा प्रवास झालाय. आता आम्ही नाश्ता थांबलो आहे. वडापाव आणि भजी नाश्ता केला आम्ही.
बंधन असल्यामुळे मी नाश्ता असं मी गाडीतच घेतलेला आहे. नाश्ता खात खात आता मी जात आहे. आमचे अनिकेत दादा पण नाश्ता करत आहेत. 2 मिनिटं गाडी थांबून नाश्ता केलेला आहे, करत आहे. भजी एक अप्रतिम आहेत मांगले गावामध्ये. कधी आलात या रोडला तर मांगले गावात. दुकानचं नाव काय आहे त्या?
दुकानचं नाव इथं छोटासा यांचा गाळा आहे दादांचा, तिथं खूप छान छान आहे खूप.
आता जरा गाडीची हवा खाऊन मी आता टू व्हीलरवर बसणार आहे. आमचे दोस्त म्हणतायत आता तुम्ही टू व्हीलर पाहिजे म्हणतात. चांदोलीला, चांदोली डॅममध्ये. सर, आपण कुठं आलो या?
आज आम्ही आलेलो आहे प्रथमेश धनवडे यांच्या गावी मोगरे.
हे आलेले आहेत या ठिकाणी. ह्या माणूस यापूर्वी एकदा येऊन गेला. तुमचं काय म्हणायचं आहे या गाव?
मटण खाल्लं.
इथून 8 किलो मटण खाल्लाय तरी पण रस्ता अजिबात माहीत.
आणि हा माणूस क्रशरवर काम करत असल्याने ते डोकं मेंदू हलत असतो सारखा, त्यामुळे त्याला आठवत नाही. हा? चुकीचं आहे का?
मित्र आहे आमचा प्रथमेश धनवडे, वडगावातील आमचा. त्याचे प्रॉपर गाव आहे. इथून चांदोली जवळच आहे. त्या ठिकाणी आलेलो आहे मी आता. तिथे जाणार आहे मी आता. जरासं सरबत वगैरे घेईन, नदीजवळ जाईन आणि परत पुढे जाईन आमच्या रस्त्याला, आमच्या जे डेस्टिनेशन आहे त्या ठिकाणी.
खाली खाली कोठार आहे, आपण यात धान्य साठवून ठेवतोय.
जुन्यातले लोक अशा साठवायचीत काय?
हा, जुन्यातले लोक या धान्य साठवायचे. जर तुम्ही आता हे जे घर बघताय, ह्या घराच्या ज्या भिंती आहेत ह्या 1.5-1.5 फुटाच्या भिंती आहेत, ज्या की आत्ताच्या भिंती ज्या असतात ह्या 9 इंचाच्या असतात, 9, 6 आणि 4 इंचाच्या. ह्या 1.5 फुटाच्या भिंती आहेत. तुम्ही भिंती बघू शकता.
घे घे बाबा, घे घे.
हे बघा, यांनी आणून दिलेला आहे चहा असा या ठिकाणी, जो कोणी पेत नाही कधी. चाललेलो आहे आम्ही आता धरणाच्या दिशेने. तालुका शिरोळ मोहोर या गावातून चांदोली धरणाच्या दिशेने जात आहे. हा आहे आरडा म्हणून गाव आहे शिराळा तालुक्यातील. तिथला आज आठवडे बाजार असल्यामुळे तुम्ही बघू शकता पूर्ण गर्दी आहे गावामध्ये अशी आज. हे बघा, अशी वाड्या वस्तीमध्ये घरी वसलेली आहे. इथे एकच बंगला दिसते, बाकी सर्व ग्रामीण भागातील घरे, कौलारू, पूर्णपणे अशी झाडी, इकडे डोंगर. आमचं काय हॉटेल नाही आहे, आम्ही करणार आहे जेवण शेफ पप्प्या की. बघा हे I love Chandoli सुरू झालेला इथं. बघा हे व्याघ्र प्रकल्प इकडून आत आहे. चांदोली धरण इथं 1 किलोमीटर अंतरावर आहे या साईडला. इकडून आम्ही असा टर्न घेतलेला आहे पूर्णपणे. पूर्ण अशी झाडी, गार वाटत आहे या एवढ्या उन्हाळ्यात या झाडांच्या सावलीखाली थंडगार हवेच्या वातावरणात आम्ही आता तिथे.
इथल्या जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर आत धरण आहे आणि धरणाचा सर्व दरवाजे बंद आहेत, पाणी खाली गेले. त्यामुळे आता आपल्या इथं टू व्हीलर घेऊन जायला पाहिजे, कार घेऊन जाता येणार नाही आता.
कार आपलं साहित्य आपल्या हातात घेऊन जायला पाहिजे सगळं तिकडे, जेवणात सगळं.
साहित्य हातात घेऊन जायला पाहिजे सगळं. हा, 1.5 किलोमीटर अंतर आहे इथनं.
तिथनं किती किलोमीटर आहे? 1.5 किलोमीटर अंतर आहे तिथं. बरं, मग कसं कसं प्लॅनिंग करायचं काय ठरले आपलं?
आता आपण टू व्हीलर घेऊन जायचे, आपल्याकडे 3 टू व्हीलर आहेत, 3 टू व्हीलर घेऊन आपण जायचं आता.
हा, साहित्य घेऊन जाय. हे सगळं असं आम्ही साहित्य काढलंय आमच्या गाडीतून जेवणाचं. बरं, कसं कसं घेतलंय? लवकर जाणार नाही व्यवस्थित तुम्ही?
एक नंबर जाणार.
हा, साहित्य घेतलंय सगळं.
हे साहित्य असतात.
चांदोली अभयारण्य हे अशी जेवणाची बिवणाची भांडी घेऊन चाललंय. बघा, ही माझी सवंगडी प्रज्वल युवराज. भाऊ, तुझं नाव काय? श्री. श्री पाहुणा आमचा मित्राचा. आत्ता फक्त 1 किलोमीटर चालून झालेलं आहे आमचं. अजून आम्हाला 1.5 किलोमीटरचा पल्ला गाठायचा आहे. हे बघा, ऊन लागलं आहे वरनं. दुपारचे 1 वाजलेले आहेत. आमचे अर्धे मित्र गाडीने पुढे गेली तर आणि आम्हाला चालत घालवलं. <laughs> घालवलं म्हणजे आम्ही स्वतःहूनच आलो सोडा. हे बघा, असे खालवर रस्ता आहे, असा आम्ही इकडून येत आहे.
आणि तिथे जायचं आहे आम्हाला. तिथं आमची बघा दिसतील तुम्हाला मित्र उभारलेले आहेत. हे पोचलेलो आहे इथे मी 2.5-3 किलोमीटरचा प्रवास करून चालत. 2.5 ते 3 किलोमीटर आम्ही चालत आलो. तिथे आल्यानंतर पहिला सगळ्या पाण्याचा आढावा घेतला आणि असं मगापासून पोहत आहे. आता मोबाईल घेतला, म्हटलं तुम्हाला पण दाखवू कसा काय माझा अनुभव वगैरे. आता मी बघा कशी सुळकी मारतो. पाणी काही जास्त खोल नाही, 12-13 फूट आहे, पण तुम्ही बघू शकता पूर्ण निळशार पाणी आहे आणि त्यामध्ये मी अशा ही उडी मारणार आहे.
आम्ही
असं झालं. किती केएमसीचा डॅम आहे?
35 TMCचा हा डॅम आहे आणि हा डॅमचं जे नदीचं नाव आहे ते वारणा नदी नाव आहे आणि ही वारणा नदी ही कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यांची जीवनवाहिनी म्हणून गणली जाते. अप्रतिम स्पॉट आहे, परंतु पोहण्यासाठी सुरक्षित अशी जागा वाटत नाही, त्यामुळे इथे येताना विचार करून या.
विचार करून या.
परंतु सगळीकडे शेवाळलेला असल्यामुळे
त्यामुळे जरा शेवाळाला असल्यामुळे पाय घसरत आहे, परंतु इथे पवायला इतका आनंद येत आहे की माझे शब्दच नाही तिथे आता बोलायला. अशा प्रकारे आमचे सर्व आनंद घेत आहे. आता आम्ही जेवणाचं नियोजन करणार आहे. आमचे शेफ पवन नायकवडी. हे बघा, हे शेवाळ आहे पूर्ण या ठिकाणी. आता बघा असं यायला चालत हळू जाणार आहे मी आता.
नंबर बाबा, विषय हार्ड, विषय हार्ड आहे.
बघत आहात तशी आमची गँग मेंबर मस्तपैकी आनंद घेत आहेत त्या थंडगार पाण्याचा या उन्हाळ्यात. तिकडे तुम्हाला पवायचं का दाखवतच आम्ही त्या स्विमिंग पूल केलं होतं, त्यामध्ये पोहलो. आता इथून असं वरती पाणी घरामार्फत सोडलं आहे भिंतीवरून, त्यामध्ये मी मला केलं इथे. आणि आता पूर्णपणे पाणी असं खूप सुंदर पाणी बघू तुम्ही. हे पाणी असं आहे एकदम एवढं नितळ पाणी, स्वच्छ पाणी मी आजपर्यंत कुठे पाहिलं नव्हतं. तुम्हाला पण आनंद घ्यायचा असेल तर एक दिवस 100% चांदोली या ठिकाणी तुम्ही या. तब्बल 2 तासानंतरनं आमची पोहण्याची इच्छा, म्हणजे अजून तशी पण अजून इच्छा आहेच, पण वेळेचं बंधन बाळगता मी आता बास म्हणलं आणि जाऊया म्हणतोय मी आता.
इथं फोटो कसला भारी आले की.
आणि
मी मागचं कसलं भारी आलं की.
आता जात आहे.
पूर्ण.
व्हिडिओ चांगला हे म्हणतोय, फोटो माझे खूप चांगले होत आहेत. आणि बघायला तुम्ही असं जाणार आहे मी इकडे या साईडला. तर बघा आता परत फुरगडे वर खाली येऊया आपण. हा
ओके.
हे बघा असं इकडून जाणार आहे आम्ही. हे पाय खूप भाजला आहेत. हे बघा इथे दंगा केला, इथे दंगा केला.
पप्प्या किंग, कसं वाटलं बऱ्याच वर्षांनी पाहून?
खूप खूप भारी वाटलं. ॲक्च्युली 5-6 वर्षांनी मी पोहलो असेन आज. खूप भारी वाटत आहे. अंग असं हलका हलकं झालं आहे.
चड्ड्या घाला आता सगळ्यांनी.
तो उतरला ना पाण्यात, पाणी घाण झालं, खूप खूप घाण.
घालवला या आता राहू दे, शब्द नाहीत बोलायला, शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला.
चष्मा घालवला आहे भावाचा, तब्बल 1600 रुपयांचा चष्मा भावाचा गायब झाला आहे. आता यानंतर आम्ही ते जेवणाचं नियोजन करणार आहे, ते तुम्हाला सगळं पार्ट 2 मध्ये दाखवेन.
शोधण्यासाठी मरीन मार्कोस कमांडो खाली पाठवले होते, पण ते भिवून परत आले, ते गावठे असल्यामुळे.
<laughs>
कुठे दाखवा त्यांचा चेहरा दाखवा, कुठे सूरज, सूरज पुढे या.
अगं हे मार्कोस, अगं हे मार्कोस पाठवले, हे मार्कोस पाठवले होते, पण ते खाली आले.
हा येत बघा गावठी कडू गॉगल घेऊन गेले.
मस्तपैकी पोहून या मागच्या धरणामध्ये.
स्वतःच दाखवते बघ आम्ही कुठे.
आणि आता आम्ही जात आहे काय मागचं दिसते माहिती प्रथम एवढे त्यांच्या गावाकडे आलोय आपण हे काय.
हो हो,
आणि आता पोहून चाललेलो आहे. ही सगळी बघू शकता ही जेवणाची भांडी बिंडी घेऊन आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे, गर्द झाडीत इथं जेवण वगैरे करणार आहे. ते सगळं तुम्हाला पार्ट 2 मध्ये दिसेल. आता हे सगळं पार्ट 1 मध्ये टाकणार आहे, कारण पूर्ण दिवसाचा व्लॉग मोठा होईल, त्यामुळे 2 पार्ट करायचं मी असं जस्टच मी विचार केलेला आहे. त्यामुळे आत्ता फक्त पार्ट 1 मध्ये तुम्ही सगळी मजा मस्ती बघितलेलाच आहात. पार्ट 2 मध्ये तुम्हाला मी जेवण आम्ही काय करणार आहे आणि कशा प्रकारे आमचे शेफ पवन नायकुडे आम्हाला चांगल्या प्रकारे काय करून खायला घालतात ते तुम्हाला दाखवतो.
हे आता पाऊस.
त्यासाठी तुम्ही पाहत राहा आमचा पुढचा व्लॉग. आणि हा व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.